लौकी येथील भील आदिवासी समाजाची महिला, विधवा महिला इंदुबाई हिरालाल भील यांच्याकडे एप्रिल मे दरम्यान महावितरण कंपनीकडनं मीटर घेण्यात आला होता. त्या मीटरमध्ये मे महिन्यात त्यांना 500 रुपये बिल आलं. नंतर जून जुलै या महिन्यात त्यांना 80 ते 83 हजार रुपये बिल आला आहे. एक विधवा महिला 200 रुपये मोलमजुरी करून पोट भरून खाणारी महिला ही त्यांच्या घरात फक्त एक 60 वॅटचा बल्ब आणि एक छोटासा फॅन चालतो. ते बी दिवसा दिवसा पूर्ण दिवसभर बंद असून फक्त रात्री रात्री चालू करतात ते. एवढं बिल कसं काय आलं हे महावितरणांना विचारणा केला असता महावितरणवाले त्यांचा अर्ज घेता, त्यांच्यावर दबाव टाकता, तुम्हाला हे पैसे पेड करावं लागतील, भरावं लागतील असं जोर जबरदस्ती करता.